या आजी कोण असतील बर आईला या आजी काल बी इथंच होते आज बी इथंच आहेत बघू का जरा आजी दोन दिवसापासून मी तुम्हाला इथं बघतोय काय करता आजी तुम्ही इथं कुठले आहात तुम्ही का करू बाबा दोन दिवस झालं पोरग माझ सोडून गेले आहे मला मी येतो अजूनही ये, ये ना बघ मी बिन राजी तुमच्या पोरानं का तुम्हाला पोरा इथला पत्ता बितला कुठला काय दिला का लिहून काय त्यानं दिलं नाही बाबा हे ओके कसलं कागद कवा दिलेला आहे माझ्या बघू हॅलो हा बोला हा तुमचा नंबर भेटला होता हे तुमचे आहे का इथे बसलेले अहो त्यांनी दोन दिवस झाले ती ना अन्न ना पाने म्हणले की माझा मुलगा मला सोडून गेलाय इथं हे बघा आजपर्यंत आईनं पूर्ण संसार माझ्या भावाचा केलाय सोनं प्लॉटिंग शेती पूर्ण त्याला दिली आहे आता आजारी पडाल्यावर भावानं हाकलय माझ्याकडे आले मला काय दवाखाना त्याचा करणं होत नाही तुम्हाला दया येत असेल तर तुम्ही करा सांभाळा किंवा आश्रम मध्ये सोडा परत मला याच्या पुढे फोन करू नका सांगतो तुम्हाला हॅलो हॅलो आहे माणसायत अरे आईला इथं सोडलंय आणि सरळ नाही म्हणतोय त्या माऊलीला मी काय सांगणार काय उत्तर देऊ त्या माऊलीला मी आता आजी तुमच्या मुलाला मी फोन लावला होता त्याला बोललो त्याने काय म्हणला साहेबाच्या मीटिंगसाठी तो परदेशात गेलाय म्हणून त्याला याला जरा थोडा वेळ लागणार आहे काही दिवस त्यांनी म्हणलाय की माझ्यापेक्षा तुम्हाला थांबायला सांगितले हा तर तुम्ही माझ्या घरी चला मी तुम्हाला व्यवस्था करतो जेवण खाणं पाणी त्यावेळेस तुमचा मुलगा येतोय त्यावेळेस मी तुम्हाला त्याच्याबरोबर पाठवतो चला बर बाबा चल, चला चल हा बाळा हा माझं पोरग लय मोठ्या हो देवा राय रे बर लय मस्त साहेब मोठा मी केलं जगाला जाऊ बर बर आणि कुठे गेलं की दोन तीन दिवस झालं नद्रपण येता चला साहेब झाला नाही रे बाबा इतका हुशार असून त्याच्या नशिबाचा भाग असते तुझा लेख साहेब झाला कोणी नेता होते कोणी पुढारी होते आय मी ना माणूस बनण्याचा प्रयत्न करतो हा बर बाबा चल मित्रांनो कलियुगातील हेच खरं सत्य कटु पण वास्तव आहे बर का कारण आई काही दहा मुलांना जन्म देऊन सांभाळू शकते परंतु दहा दहा मुलं एकायला सांभाळू शकत नाहीत बरोबर आहे ना, ना मित्रांनो